सांगलीच्या किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रेस प्रारंभ, हजारो भाविकांनी दर्शनाला केली गर्दी. SANGLI जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील मायाप्पा यात्रा उत्साह संपन्न झाली. चैत्र पाडव्याच्या पाचव्या दिवशी कुंडल, किर्लोस्करवाडी, बुर्ली, रामानंदनगर येथील धनगर समाजाच्या वतीनं या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने बुर्ली येथील बंचाप्पाची पालखी तसेच वाळवा येथील बिरोबाची पालखी धनगरी ढोलांच्या निनादात मायाप्पाच्या भेटीला आणण्यात आली. या निमित्ताने हेडाम, भकणूक, वाल वालूक वादनाचा तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याची माहिती मंदिर समितीचे अजित भीमराव पुजारी यांनी दिली आहे. या यात्रेच्या निमित्ताने हजारो भाविक मायाप्पाच्या दर्शनासाठी मंदिरात येत आहेत. तसेच मंदिर परिसरात खाद्यपदार्थ, खेळणी, स्टेशनरी, सौंदर्य प्रसाधन स्टॉलवर गर्दी करत आहेत.
आमच्या आता या मायाप्पा यात्रेच्या मायाप्पा मंदिराची यात्रा आज चालू चालू आहे. मग अ, गुढीपाडव्यानंतर, चैत्र गुढीपाडव्यानंतर पाचव्या दिवशी मायाप्पा देवाची यात्रा असते. मग त्यावेळी आदल्या दिवशी, यात्रेच्या आदल्या दिवशी गोडा निवद असतो. आणखीन अ, डो धनगरी डोलाचं वाद्य वाद्य वादन असतं. आणखीन दुसऱ्या दिवशी मग सकाळी तीन साडेतीन वाजता उठून पाणी सावताच्या विहिरीला जाऊन आणायचं असतंय. सावताच्या विहिरीला पाणी आणून देवाला पाणी घालून पूजाही करायची. आणखीन परत इथं अ, त्यानंतर मुले उधळण्याचाही कार्यक्रम असतो. परत किर्लोस्कर कंपनीचा स- दरवर्षी आपले एक तीन चार हजार लोकांचं महाप्रसाद असतो. परत काही काही लोकांचं खीर या महाप्रसाद असतो. त्यानंतर तीन चारच्या आसपास पाकाणीचा कार्यक्रम असतो. त्यावेळी हेडाम हा कार्यक्रम होतो. यानंतर परत पालखी पालखी आपली अ, वाळव्याची एक पालखी ती बिरुदेवाची, ब- बुर्लीतून बंचापा देवाची एक पालखी ती. मग ह्या तीन देवांची पालखीतून निघती. या इथं मग अ, भेट सोहळा हा मोठा असतो इथे. हा सोहळा होऊन पालखी आपापल्या गावाला रवाना होत्यात. आणि त्यानंतर परत मग किर्लोस्कर कंपनी आपल्या मग मंदिरात आपलं मोठं सहाय्य आहे. सगळं रंगकाम हे, बाकी स्वच्छता ही सगळी, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा ही सगळी किर्लोस्कर कंपनी आपल्या मंदिराला आजपर्यंत पुरवत आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.